श्री स्वामी समर्थ. देव आज तुम्हाला म्हणतोय, माझ्या प्रिय बाळांनो, तुमच्या जीवनात येणाऱ्या क्षणामध्ये परिवर्तनाची आणि आशीर्वादाची मोठी संधी आहे. पुढील तीन मिनिटे तुझ्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. आपल्या नशिबाला आकार देण्याची क्षमता धरून ठेवा. देवाचा तुझ्यासाठी संदेश आहे, घाबरू नकोस. कधी कधी लोक घाबरतात कारण ते कुठे जात आहेत, पुढे काय करायचे आहे हे त्यांना माहीत नसते. पण जेव्हा आपण हरतो तेव्हाच देव आपल्याला मार्ग दाखवू शकतो. माझ्या बाळांनो, आयुष्यामध्ये येणाऱ्या संकटांना नेहमी संधी म्हणून स्वीकारा. काय माहिती ही संधी तुम्हाला एक दिवस यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. जेव्हा वीज काळोख्या अंधारातून, कठोर जमिनीतून उगवू शकते तर तुम्ही का नाही? स्वामींच्या या मताशी सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी म्हणतात, आता तुमच्या आयुष्यात किती चांगल्या गोष्टी येणार आहेत याची तुम्हाला जाणीव आहे का? तुम्ही अजूनही पूर्ण आयुष्यातील सर्वोत्तम दिवस जगला नाहीत. तुमच्या मागे तुम्हाला हसणारे नेहमी तुमच्या मागेच राहतात हे लक्षात ठेवा. तुमच्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी थंड राहा आणि माझ्यावर विश्वास ठेवा, कारण जो संकटात स्वतःला शांत ठेवून संकटावरती मात करतो तोच खरा स्वामी भक्त. तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुमच्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तू फक्त तुझ माझ्यावरती विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा. जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलते. चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक तुम्हाला सोडून जातील. त्याच त्याच आठवणीत झुरत बसण्यात काही अर्थ नाही. चूक महत्त्वाची वाटत असेल तर माणूस विसरा आणि माणूस महत्त्वाचा वाटत असेल तर चूक विसरा. तुमच्या भांड तुमच्यातील भांडण कधीही तिसऱ्याला कळता कामा नये. लोक रडून ऐकतात आणि हसून दुसऱ्यांना सांगतात. ज्याच्या वरती नाराज आहेस त्याच्याशी संवाद साधण्यास कमीपणा मानू नकोस. नातं तुझंच आहे, तुला जपायचं आहे. जगायचं असेल तर स्वतःच्या पद पद्धतीने जगा, कारण लोकांची पद्धत ही वेळेनुसार बदलत असते. जीवनात आनंदी राहायचं असेल तर निर्णय हे परिस्थितीकडे बघून घ्या. लोकांकडे पाहून जे निर्णय घेतात ते नेहमीच दुःखी राहतात.
कोणी धनाने श्रेष्ठ तर कोणी पदाने, कोणी वयाने, पण जे ज्ञानाने श्रेष्ठ आहेत त्यांनाच श्रेष्ठ मानले जाते. नेहमी मोठी स्वप्ने पहा. जरी तुम्हाला चंद्र सापडला नाही तरी चालेल, पण तुम्ही निश्चितपणे आकाश तरी गाठाल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. प्रत्येक वेळी हे वाक्य लक्षात ठेव. हे वाक्य पुरेसे आहे कोणत्याही संकटावर मात करण्यासाठी. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.